परवाच्या सभेमध्ये पडळकरांना उचलून आणण्याची भाषा केली एका दिलीप तात्या पाटील यांनी.
हा,
उचलून आणू मारू हा प्रकार कितपत योग्य आहे?
काय झालंय, या या देशामध्ये लोकशाही असल्यामुळे कोणी कोणाला काही म्हणू शकतं, त्यामुळे त्यांचं तोंड कोण धरणार. पण आता मी जाहीरपणे बोलत नाही, हिंमत असेल तर बोलता कशाला, करून दाखवा. हा, म्हणजे गोपीचंद काही कमी ताकदवाला नाही आणि आम्ही काही मेलवलं नाही ना. ही भाषा ही भाषा वापरली तर हा वाद संपणार नाही. दुसरी एक अशी गोष्ट करणार आहे जी मी आता सांगणार नाही, मग त्याची मजा जाईल, ज्याच्यातून गोपीचंदने काय केलं तो विषयच संपेल.
कारवाई कधी दिसेल जिल्हा बँकेची?
कारवाई
जिल्हा बँकेवर तुम्ही जे म्हणलात, कारवाई प्रत्यक्षात कधी दिसेल?
चौकशी.
सांगलीकर तोच विचारतायत.
नाही नाही नाही, हे बघा की चौकशी लागली, मग लोकशाही असल्यामुळे ते न्यायालयात गेले, स्टे आला, स्टे उठला, चौकशी सुरू झाली आहे. आता ही चौकशी स्पीडअप कशी होईल, त्यातून दोषी कशी समोर येतील, कारवाई कशी होईल, हा पार्ट आहे तो मी पूर्ण करतो. आणि त्यात दिलीप पाटील असं म्हणाले की त्यात तुमचे शिवसेनेवाले होते आणि बीजेपीवाले होते. मी जरी असेल, मी चंद्रकांत सरस्वती बच्चू पाटील दोषी असेल, मलाही जेलमध्ये टाका.
तुमच्या ट्विट नंतर जयंत पाटलांनी खुलासा दिला की ते ट्विट माझं नाही म्हणून.
नाही नाही, जयंतरावांनी ते ट्विट, मग त्यांचं ट्विटर हँडल कसं काय वापरलं गेलं, ते तो मुद्दा नाही आहे. तेच लात मारीन सॉरी म्हणायचं, लात मारीन सॉरी म्हणायचं, सॉरी म्हटलं की रे लात नको मारू की रे.